माझी आई तीही एक स्त्रीच, राखीच्या पवित्र बंधनात बांधणारी बहीण तीही एक स्त्रीच, पत्नी अर्धांगिनी तीही एक स्त्रीच आणि ज्या मातीत भारत भूमीत मी जन्माला आले तीही एक स्त्रीच. माता आणि माती यामध्ये फक्त वेलांटीचा फरक आहे आणि वेलांटीमध्ये मातेचे मातृत्व आणि स्त्रीचे स्त्रीत्व दडलेले आहे. त्या मातेच्या मातृत्वाला, स्त्रीच्या स्त्रीत्वाला, माझ्या मातृभूमीला, भारतभूमीला वंदन करून मी गिरी क्रांती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवरापाडीची इयत्ता सातवीची विद्यार्थिनी विषय मांडते आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन हजार बावीस चा भारत. होय, मी भारतभूमी बोलतीये, मी माझी कहाणी सांगतीये. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, करती है बसेरा, वह भारत देश है मेरा, वह भारत देश है मेरा. असं वर्णन केलेली मी भारतभूमी बोलतीये. अपि स्वर्णमय लंका नवे लक्ष्मण रोचिती, जननी जन्मभूमीच्च स्वर्गादपि गरीयसी असं म्हणणारा मर्यादी पुरुषोत्तम राम माझाच पुत्र. कौलघात अनेक आघात झाले, काळ बदलत गेला, वेळ बदलत गेली, प्राचीन मध्ययुगी काळ गेला. छत्रपती शिवाजी नावाच्या केसरीने मला अभिमान प्राप्त करून दिला. त्यानंतर काळोख झाला, इंग्रजांनी मला अंकित केले. दीडशे वर्ष माझ्या पायात बेड्या अडकवून होत्या. मी हाक दिली, मी हाक दिली, आईवरील पिती तुम्ही मुले कशाला, आईवरील पिती तुम्ही मुले कशाला, बंदित माय भूमी ही तुम्ही खुले कशाला. रक्ताले शरीर भडका जीवात झाला, आईस सोडवाया येणार कोण बोला, आईस सोडवाया येणार कोण बोला. या हाकेला ओ देत स्वातंत्र्य चळवळ सुरू झाली. जहार नव्या गट एक झाले आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मी ब्रिटिशांच्या जोखनातून मुक्त झाले, मी स्वतंत्र झाले आणि परत माझे लचके तोडले गेले. धर्माच्या नावावर पाकिस्तान वेगळा झाला. किती वेदना झाल्या मला, किती वेदना झाल्या मला कशा सांगू. धर्माच्या नावावर दंगली झाल्या, निरपराध बालके मारली गेली. सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी काश्मीर माझ्यात विलीन झाला. काश्मीरची भयावह जखम आजही भरली नाही. स्वातंत्र्यानंतर लोकशाहीचा उद्धार झाला, घटना समिती स्थापन झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली राहून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान लागू झाले, राजकीय स्वातंत्र्य मिळाले, पण धर्माच्या नावावर माझे तुकडे झाले. साबरमती के लाल, साबरमती के लाल तूने कर दिया कमाल, दे दिया आजादी बिना खडक न बिना ढाल. असं एका माणसाची सेना असणारा मर्यादी असे एका माणसाची सेना असणारा अवलियान म्हणजे महात्मा गांधी. अखंड देशासाठी उघडा फिरणारा हा फकीर, या त्यांची नथुराम गोडसे नावाच्या माते फिरून हत्या केली हत्या केली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.